श्रोतेहो नमस्कार. विशेष वार्ता या कार्यक्रमात मी श्रद्धा वार्डे आपलं स्वागत करते. ऑनलाईन गेमिंग आणि जुगारांना आळा घालणारं ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियमन 2025 हे विधेयक नुकतंच मंजूर करण्यात आलं. या विधेयकामुळे ऑनलाईन हवाला प्रकरणांना वेसण घातली जाणार आहे. त्यामुळे नागरिकांची होणारी पैशांची फसवणूक रोखता येणार आहे. सायबर सुरक्षा पर्यायाने राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हे विधेयक महत्वाचं आहे. या विधेयकाबाबत चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सायबर विधीतज्ञ ॲडव्होकेट राजस पिंगळे. राजसजी, आपलं स्वागत.
Thank you so much.
Sir, सुरुवातीला हे ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन विधेयक जे काय आहे ते थोडक्यात सांगा.
ओके, तर आता थोडक्यात सांगायचं झालं तर 20 ऑगस्ट 2025 मध्ये हे आपले जे युनियन मिनिस्टर आहेत अश्विनी वैष्णवजी, त्यांनी हे बिल मांडलं. आणि हे बिल थोडक्यामध्ये कशाबद्दल आहे तर Promotion and Regulation of Online Gaming Bill असं त्याचं नाव आहे. हे जे ऑनलाईन मनी गेमिंग कंपनीज आहेत ते ब्लँकेट बॅन करतं हे बिल, की याच्यामध्ये जे लोक रिअल पैसे टाकून जे गेम्स खेळतात त्याबद्दल हे एसेन्शियली बिल आणलेलं आहे. आणि हे आणण्यामागचं मला तरी वाटतंय त्यांचं मेन इंटेन्शन हे असावं की ज्या काही केसेस आपल्या समोर येत आहेत, एक तर लोक फसवली जातात काही काही ॲस्पेक्ट्समध्ये किंवा काही काही याच्यामध्ये काय होतंय, लोक एवढी ॲडिक्ट होत आहेत या गेम्समध्ये आणि खूप गुंतवणूक करतात आणि त्याच्यामध्ये नंतर सुसाईड्स पण होते. प्लस नॅशनल सिक्युरिटीच्या पर्स्पेक्टिव्हने पण याला आळा घालण्यासाठी हे बिल आणण्यात आलेलं आहे.
सर, आपण म्हणालात की फसवणूक होते आणि पर्यायाने आत्महत्या पण होतात. आपण या क्षेत्रात आहात तर ते काय नक्की प्रकारे फसवणूक होते?
आता याच्यामध्ये यंग लोक त्यांचे पूर्ण सेव्हिंग्ज गमावतात. यंग लोकांना काय वाटतं, मी याच्यामध्ये जर का काही पैसे टाकले, काही गुंतवणूक केली मी त्याच्यामध्ये आणि तो गेम खेळला, त्याच्यानंतर मला त्याचे डबल पैसे मिळू शकतील, 4 टाइम्स पैसे मिळू शकतील, या पर्स्पेक्टिव्हने ती लोक त्याच्यामध्ये पैसे टाकतात. पहिल्यांदा काय होतं, पैसे मिळतात पण समजा मी 1 रुपया त्याच्यामध्ये टाकला आणि मला 10 रुपये मिळाले, असं पण बऱ्याच वेळा होतं. आणि ते आल्यानंतर ते मी 10च्या 10 रुपये परत टाकून देतो, 50 रुपये टाकतो, असं एक्सपेक्टेशन नाही की त्याच्या मला 100 रुपये मिळतील परत, पण हे होत नाही. आणि मग एका मागोमाग एक इन्व्हेस्टमेंट करत राहून त्याच्यानंतर लोक डिप्रेशनला शिकार पडतात आणि त्याच्यानंतर सुसाईड्स होतात. तर हे रोखण्यासाठी बेसिकली गव्हर्नमेंटची वाटचाल आहे आणि त्याच्यामुळे हे बिल एसेन्शियली आणलंय.
ह्याचा कसा फायदा होईल आपल्याला, काय वाटतं, काय सांगाल?
याचा फायदा एकतर असा आहे, या बिलमध्ये जर का तुम्ही बघितलं तर ई स्पोर्ट्स आणि सोशल गेमिंगला प्राधान्य दिलेलं आहे, म्हणजे हे प्रमोट केलं जाणार आहे. ई स्पोर्ट्स बऱ्याच कंट्रीजमध्ये मोठ्या लेवलपर्यंत त्या रिस्पेक्टिव्ह कंट्रीज प्रमोट करतात. आपल्या इंडियामध्ये पण काय आता की ई स्पोर्ट्स, समजा आपण काउंटर स्ट्राईक म्हणा किंवा व्हॅलोरंट सारखे गेम्स आहेत, त्याच्या ई स्पोर्ट्स टुर्नामेंट होतात. आणि आता हे पुढे असं पण प्रपोज करतात की हे सगळे गेम्स आहेत, हे सगळे ई स्पोर्ट्सच्या टुर्नामेंट आहेत, त्या ऑलिम्पिकमध्ये पण घेण्यात येणार आहेत. तर त्या दृष्टिकोनातून याला प्रमोशन करण्यासाठी पण हे बिल एक प्रयत्न करत आहे. आणि याच्यामुळे स्टार्टअप्स येतील, त्याच्यामध्ये लोक करिअर करतील, युथ त्याच्यामध्ये ॲक्च्युअली करिअर करू शकेल, अशा पर्स्पेक्टिव्हने मला वाटतं गव्हर्नमेंटचं कल आहे.
हे थोडंसं सांगाल विस्तारितप्रमाणे की ह्याचा फायदा कसा होईल?
आता याच्यामध्ये कसं असतं की गेमिंग टीम्स बनवल्या जातात, त्या इंडियामधनं काही गेमिंग टीम्स, काही कंपनीज स्टार्टअप चालू करतील, त्यांच्या त्यांच्या गेमिंग टीम्स बनवतील आणि या गेम्समध्ये पार्टिसिपेशन असेल. या गेम्सचं जे प्राईज मनी असतं ॲक्च्युअली, आणि हे स्किल बेस्ड गेम्स आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला शिकावं लागतं, पहिली गोष्ट म्हणजे तो गेम प्रॅक्टिस करावा लागतो, बेसिकली तुम्ही त्या गेममध्ये प्राधान्य मिळवू शकता. तर अशा पर्स्पेक्टिव्हने त्याच्यामध्ये खूप रेव्हेन्यू जनरेशन होऊ शकणार आहे. आणि हे त्याच्यामध्ये दिसतं की सोशल गेमिंग पण प्रमोट करण्यामागचं कारण हेच असावं गव्हर्नमेंटचं.
थोडेसे सर ह्याचे अजून एकदा फायदे सांगाल या विधेयकाचे?
फायदे सांगायचं झालं तर एकतर हे बिल जे आहे ते ई स्पोर्ट्स आणि सोशल गेमिंग हे प्रमोट करतंय. याच्यामध्ये युथला एक चांगला ऑप्शन असा असेल, एक करिअर नवीन निवडायचा. म्हणजे याच्यामुळे ज्या लोकांना आधी काही ऑप्शन्स नव्हते, की ज्या लोकांना गेमिंगच करायचं होतं ॲज अ करिअर, त्या लोकांसाठी, त्या युथसाठी डेफिनेटली चांगला आहे. त्याच्यानंतर अजून महत्वाचा मुद्दा, नॅशनल सिक्युरिटी जेव्हा आपण म्हणतो तर नॅशनल सिक्युरिटीच्या बाबतीतले जे प्रॉब्लेम्स आपल्याला ऑनलाईन मनी गेमिंगमुळे फेस करावे लागत होते, जे की टेररिस्ट फंडिंग होत आहे, पैसे अनअकाउंटेड बाहेर जात आहेत, मनी लॉन्ड्रिंग होत आहे या ऑनलाईन गेमिंग थ्रू, तर हे बंद होईल यांनी. हे मेन याचे फायदे आहेत. त्याच्यानंतर आपल्या देशामध्ये जसं मी तुम्हाला म्हणलं की ऑनलाईन गेमिंग किंवा सोशल गेमिंग आल्यामुळे किंवा ई स्पोर्ट्स आल्यामुळे इथल्या युथला बाहेर पण जाऊन काम करण्याची ऑपॉर्च्युनिटीज मिळतील. आता जेव्हा कधी हे ऑलिम्पिक्समध्ये जर का घेतलं जाईल, आपल्या इकडनं पण टीम्स जाऊ शकतील तिथे ई स्पोर्ट्स गेम प्ले करायला. तर हे एक त्याचे बेसिक लेवलला ऍडव्हान्टेजेस आहेत. तर इन्व्हेस्टिगेशनच्या पॉवर्स ज्या आहेत त्याच्यामध्ये की power to conduct search and arrest without a warrant हे याच्यामध्ये दिलेलं आहे की समजा कोणी हे जर का कायदा इम्प्लिमेंट केला, त्याच्यानंतर कोणी जर का ऑनलाईन गेमिंग करत असेल त्याच्यासाठी स्ट्रिक्ट एकदम पेनल्टीज याच्यामध्ये आहेत. अप टू 3 इयर्स इम्प्रिझनमेंट आहे, 1 करोडपर्यंत त्यांना फाईन असणार आहे.
नुसत्या ऑनलाईन गेमिंग कंपनीजलाच नाही, तर जर का याच्यामध्ये बँक्स पण इन्व्हॉल्ड असतील, बँक्सच्या थ्रू याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट केले जात असतील किंवा गुंतवणूक किंवा त्याच्यामध्ये पैसे टाकले जात असतील, तर त्यांना पण ह्या पनिशमेंट्स फेस कराव्या लागणार आहेत. प्लस जे ॲडव्हर्टाईज करतात, आता बरेच अभिनेता अभिनेत्री आपण बघतो याच्यामध्ये आधीपासून इन्व्हॉल्ड होते, कारण की या कंपनीज खूप चांगल्या पे करतात, तर हे ॲडव्हर्टिजमेंटवरती पण बॅन आणलेला आहे त्यांनी. तर रिअल मनी गेमिंग ॲडव्हर्टिजमेंट जे आहे त्या कम्प्लिटली प्रोहिबिट केले गेले आणि सगळ्या मीडिया थ्रू, म्हणजे टेलिव्हिजन असेल, प्रिंट असेल, डिजिटल प्लॅटफॉर्म असेल किंवा तुमचे जे इन्फ्लुएन्सर्स असतात त्यांना एन्डोर्समेंट करायला दिलं असेल, हे संपूर्ण ब्लँकेट बॅन केलेलं आहे आता. म्हणजे इनडायरेक्ट आणि डायरेक्ट दोन्हीही प्रमोशन्स या बिलच्या माध्यमातून बॅन केलेली आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये असं दिसेल की कन्झ्युमर प्रोटेक्शन आणि पब्लिक हेल्थ हे पण याच्यामध्ये कन्सिडर केलेलं आहे. तर हे कुठल्या माध्यमातून केलेलं आहे की युथ खूप वल्नरेबल आहे, युथ इझिली इन्फ्लुएन्स होतं आजकालचे व्हिडिओज बघून, ॲडव्हर्टिजमेंट्स बघून, आणि त्याच्यामध्ये त्यांचा जास्ती भर आहे की याच्यामध्ये पैसे टाकून मी पैसे मिळवू शकेन. आणि त्याच्यामध्ये सायकोलॉजिकल इम्पॅक्ट आहे, इकॉनॉमिकल इम्पॅक्ट आहे, त्यांना प्रायव्हसी रिलेटेड इम्पॅक्ट आहे. तर हेच कर्ब करण्यासाठी हे जे रिअल मनी गेमिंग आपण म्हणतो त्याला बॅन केलेलं आहे. आता याच्यामध्ये अजून एक महत्वाचा मुद्दा असा आहे की गव्हर्नमेंटने हा विचार केला होता की याच्यामध्ये रेग्युलेटरी बॉडी पाहिजे, कोणी रेग्युलेटरी अथॉरिटी पाहिजे, तर आधी हा विचार केला नव्हता, पण आता या बिलमध्ये हा विचार केलेला आहे. तर याच्यामध्ये रेग्युलेटरी अथॉरिटी पण असणार आहे की a central online gaming authority किंवा नॅशनल ई स्पोर्ट्स अथॉरिटी ही याच्यामध्ये सजेस्ट केलेली आहे. जे यांचं काम काय असेल, तर आत्ता तरी बिल आहे, पण जेव्हा ऍक्ट होईल या ऍक्टचा कंप्लायन्स केला जाईल, जे काही पॉलिसी इनोव्हेशन आहे ते गेमिंग सेक्टरमध्ये बघणार आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये इनिशियल कॅपिटल एक्सपेंडिचर जे असणार आहे या अथॉरिटीसाठीचं, हे कुठपर्यंत असणार आहे की it is expected to be around 50 crore, 50 crore with annual recurring cost of 20 crore. हे याचं एक पूर्ण कॉस्ट असणार आहे हे एस्टॅब्लिश करण्यासाठी.
आपण त्या दिवशी मुद्दा मांडलात की हवाला प्रकरणं रोखली जाणार आहेत, तर ह्या माध्यमातून हवाला कसे केले जातात आणि ते कसे रोखता येतील आपल्याला?
बरं, आता काही काही कंपनीज अशा पण आहेत की मी आता पर्टिक्युलर कंपनीजची नावं घेत नाहीये, पण काही काही गेम्स असे पण आहेत की त्याच्यामध्ये लोक पैसे टाकायचे, क्रिप्टोकरन्सीज थ्रू पण इन्व्हेस्टमेंट्स व्हायच्या आणि मग हे कुठेतरी बाहेरच्या कंट्रीजमध्ये त्याच्यानंतर पैसे वळते केले जायचे, किंवा काही काही टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स आहेत त्याच्या फंडिंगसाठी पण या गेम्सचा वापर केला जायचा, काही काही गेम्सचा. तर हे इसेन्शियली बॅन केल्यामुळे काय होणार आहे आता की याचे सर्व्हर्स कुठेही असू देत, पण इंडियन्सला हे पैसे त्याच्यामध्ये टाकता येणार नाहीयेत. आता एक तर तुमचं आता हे पैसे कुठनं टाकले जातात, एक तर बँक्स असेल किंवा क्रिप्टोकरन्सीज असतील, तर क्रिप्टोकरन्सीज एक्सचेंजेस जे काही आहेत इंडियामध्ये ऑपरेट करणारे, एक तर त्यांना पण सांगितलं जाणार आहे की बाबा तुमच्या थ्रू इन्व्हेस्टमेंट्स या गेम्समध्ये नाही झाली पाहिजे, प्लस बँकिंग थ्रू पण नाही झाली पाहिजे. त्यांनी याची प्रोव्हिजन केलेली आहे त्याच्यामध्ये.
आपण जर म्हणाल की इन्व्हेस्टमेंट, क्रिप्टो इन्व्हेस्टमेंटला पण ह्याच्यामुळे येईल, तर ते कसं होईल?
म्हणजे बेसिकली आता याची स्टार्ट कुठनं व्हायची की जे काही गेम्स, ऑनलाईन गेम्स क्रिप्टोकरन्सीच्या थ्रू इन्व्हेस्टमेंट्स अलाउ करायचे तर ते बंद होऊन जाईल. जे क्रिप्टोकरन्सी एक्सचेंजेस आहेत त्यांच्या थ्रू ज्या इकडे इन्व्हेस्टमेंट व्हायच्या ऑनलाईन गेमिंग थ्रू, आता हे मला तरी वाटतं बऱ्यापैकी बंद होऊन जाईल. असं कितपत होऊ शकेल की कम्प्लिटली बंद होऊन जाईल हे याबद्दल आपल्याला मला तरी वाटतं एक पुढे ट्रायल रन झाल्यानंतरच आपल्याला कळेल की कितपत त्याचा उपयोग होतोय.
सर, दुसरा म्हणजे ऑनलाईन घोटाळे जे आहेत किंवा फसवणूक जी आहे ती शेअर ट्रेडिंगच्या माध्यमातून, त्याच्यानंतर डिजिटल अरेस्ट भासवून फसवणूक केली जाते, तर ह्या गोष्टी ह्या विधेयकामुळे रोखल्या जातील का?
या विधेयकाचं जे इंटेन्शन आहे आणण्याचं ते वेगळं आहे. जे आत्ताचे तुम्ही जे गुन्हे म्हणता आहात ते ऑलरेडी आपल्याकडे BNSचा जो कायदा आहे किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी कवर्ड आहेत हे सगळे ऑफेन्सेस.
हां. हां. ओके.
आणि याच्या थ्रू बेसिकली जी फसवणूक होतीये इंड्यूस करून लोकांना की तुम्ही आमच्याकडे गुंतवणूक करा शेअर ट्रेडिंगमध्ये, ते याच्यामधनं नाही थांबणार. हे this is only restricted to online gaming. हे फक्त ऑनलाईन गेमिंग ज्याच्यामध्ये मनी इन्व्हॉल्ड आहे त्यासाठीच आहे.
म्हणजे थोडक्यात ऑनलाईन जुगार जे खेळले जातात त्याच्यावर ह्याच्यामुळे रिस्ट्रिक्शन्स येणार आहेत.
Right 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 right.
दुसरा एक असा मुद्दा आहे की राष्ट्रीय सुरक्षेचं आपण म्हणालात, नॅशनल सिक्युरिटीचं, ते कसं काही यामुळे रोखता येणार, काय त्याला काय?
आता नॅशनल सिक्युरिटी कुठल्या पर्स्पेक्टिव्हमधनं इथे बघितली जाते तर एक तर आहे की जे तुमचं टेररिस्ट फंडिंग होतं त्याच्यावरती आळा घातला जाईल. त्याच्यानंतर मनी लॉन्ड्रिंग होतं, तर मनी लॉन्ड्रिंग थांबू शकेल, कारण की याच्या थ्रू लोक पैसे, आपण हवाला म्हणतो, याच्या थ्रू हवाला पण होत होता. तर गव्हर्नमेंटचं इंटेन्शन हेच आहे की हे थांबवलं जाईल. याला ब्लँकेट बॅन याच्यासाठीच आणलेला आहे की याच्या थ्रू ज्या इन्व्हेस्टमेंट्स व्हायच्या त्या बंद होतील.
आपल्या माहितीत असं आहे की इतर कुठल्या देशांमध्ये असा कायदा लागू केलेला आहे आणि त्याचा फायदा झाला आहे?
आता काही काही आपण चायना जर का घेतलं, चायना बरंच एक रेस्ट्रिक्टिव्ह नेशन आहे, तिथे ब्लँकेट बॅन म्हणता ना तिथे रेग्युलेटेड आहेत या सगळ्या गोष्टी. परत अजून तुम्ही युके बघितलात तर इथं युकेमध्ये पण या गोष्टी रेग्युलेट केल्या गेलेल्या आहेत. ब्लँकेट बॅन कमी कंट्रीजमध्ये मी म्हणेन आहे, पण बऱ्याचशा कंट्रीजमध्ये हे याला रेग्युलेट केलं जातं.
म्हणजे गेमिंगवर थोडक्यात ह्याच्यामुळे रिस्ट्रिक्शन्स येणार आहेत. मग मोबाईलवर जे मुलं किंवा तरुण गेम खेळतात ते कितपत बंद होईल किंवा?
नाही, ते नाही बंद. महत्वाचा मुद्दा काय आहे, ज्याच्यामध्ये पैसे टाकले जातात, ऑनलाईन मनी गेमिंग, ते बंद होतील.
हां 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 हां.
ज्याच्यामध्ये पैशाचा कुठे संबंध नाहीये, ज्याच्यामध्ये मनी इन्व्हॉल्व नाहीये, ते अफेक्ट नाही होणार यांनी.
दुसरी गोष्ट अशी की म्हणजे पैसे इन्व्हॉल्व आहेत, मग ह्याचा आपल्या अर्थव्यवस्थेला काही फायदा होईल का?
बॅन केल्यामुळे अर्थव्यवस्थेला फायदा एवढाच होईल की जे मनी लॉन्ड्रिंग होत होतं, अनअकाउंटेड मनी होतं, ते थांबेल.
हां हां.
तो एक फायदा त्याच्यामध्ये नक्की होईल.
आता सर आपण ह्याचे फायदे जाणून घेतले किंवा सुरक्षेच्या दृष्टीने हे कसं महत्वाचं आहे आपण सांगितलं, पण ह्याचे काही तोटे असू शकतात का?
तोटे म्हणण्यापेक्षा कसं आहे, आता आपल्या देशामध्ये लोक डिवायडेड आहेत त्याच्यावरती. काही लोक म्हणतायत की त्यांना रेग्युलेट करून पाहिजे आहे आणि काही काही लोक म्हणतात की कम्प्लीट बॅन पाहिजे. आता जे लोक म्हणतात की रेग्युलेट करून पाहिजे आहे, तर ते कुठल्या पर्स्पेक्टिव्हनी म्हणत असतील असा विचार करू आपण 2 मिनिटासाठी, की याच्यामधनं रेव्हेन्यू जनरेट होतोय, गव्हर्नमेंटसाठी पण होतोय, कारण की ह्या ज्या काही लेजिटिमेट कंपनीज आहेत त्या GST पे करतात.
हं. हं. हं.
प्लस या ज्या कंपनीज आहेत त्या आता बिलियन डॉलर इंडस्ट्री झालेली आहे, कारण की गव्हर्नमेंटनी आत्ता चालू झाल्यात कंपनी आणि लगेच बॅन केले असं नाही झालेलं आहे, याला बराच कालावधी गेलेला आहे.
हं, हं. हं.
त्यामुळे ह्या कंपनीज खूप मोठ्या झाल्यात. खूप मोठ्या झाल्यामुळे याच्यामध्ये बरीच लोक काम करतात, बरीच लोक डिपेंडंट आहेत रोजगार मिळवण्यासाठी. अशा पर्स्पेक्टिव्हनी जे लोक म्हणतात की रेग्युलेट करून पाहिजे आम्हाला, तर त्यांचा हा कल असू शकेल की हे आमच्या इथे जे गेमिंग चालतं ते गेम ऑफ स्किल आहे, गेम ऑफ चान्स नाहीये, म्हणजे जुगार नाहीये हा, त्याच्यासाठी स्किल इन्व्हॉल्ड आहे, असं त्यांचं म्हणणं असू शकतं जे लोक म्हणतात की रेग्युलेट करून द्या आम्हाला म्हणून.
हं. म्हणजे हे जर नवीन जे विधेयक आहे याच्यामुळे नागरिकांची पैशाची फसवणूक तर रोखता येणार आहे, शिवाय सवय लागते, म्हणजे तरुणांना गेम खेळण्याची जी सवय लागलेली आहे, त्याच्यात पैसे घालवण्याची जी सवय लागली आहे त्याला प्रतिबंध करता येणार आहे.
येस, हो, त्याला प्रतिबंध करता येईल. येस,
राजेशजी, आपण आमच्या स्टुडिओमध्ये येऊन श्रोत्यांना आमच्या या विधेयकाबद्दल माहिती दिली, याबद्दल आपले आभार.
मला इन्व्हाइट केल्याबद्दल thank you so much. धन्यवाद.
Thank you.